माजी आरोग्यमंत्री माननीय राजेश भैया टोपे साहेब बरवार गल्लीत बरवार समाज मंदिराची पाहणी, नागरिकांच्या समस्या घेतल्या जाणून. आज दिनांक पंधरा ऑक्टोबर रोजी दुपारी दोन वाजता मिळालेल्या माहितीनुसार माजी आरोग्यमंत्री तथा माजी आमदार राजेश टोपे यांनी बरवार गल्लीत समाज मंदिराची पाहणी करत नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या आहेत. माजी आरोग्यमंत्री तथा माजी आमदार राजेश टोपे आज बरवार गल्लीत आले असता नागरिकांनी अनेक समस्या माजी आमदार राजेश टोपे यांच्याकडे मांडल्या आहेत. लवकरच नागरिकांच्या समस्या सोडवण्यात येतील अशी माहिती राजेश टोपे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ज्येष्ठ इक्बाल पाशा साहेब, मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष अरविंदराव देशमुख, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे युवक शहर अध्यक्ष राजेंद्र जाधव, ज्येष्ठ पत्रकार केवल चौधरी, अजय पारे आदींची उपस्थिती होती. यावेळी आमदार राजेश टोपे यांनी म्हटलंय की प्रभाग क्रमांक दहा मधील राजेंद्र जाधव यांचं कार्य बघता प्रभाग क्रमांक दहा मधून महानगरपालिका निवडणुकीत यशस्वी करा असं आवाहन माजी आरोग्यमंत्री तथा माजी आमदार राजेश टोपे यांनी केलंय. राजेंद्र जाधव यांना विजयी करण्यासाठी मी स्वतः प्रभाग क्रमांक दहा मधून मैदानात उतरणार असल्याचं प्रतिपादन राजेश टोपे यांनी नागरिकांना केलंय. यावेळी अनिल पारे, अजय पारे, सुनील पिछाडे, महेंद्र पिकाडे, मंदारे आदींची उपस्थिती होती.